गणपती बाप्पा. अजून नांदुर्डीवाल्याला कळायला पाहिजे का आपल्या दारात कोण आहे. <laughs> लक्षात घ्या बरं. किती मोठं दैवत आपल्या दारात आहे. आपल्या दारात दोन देव फार महत्वाचे. एक आहे राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आणि दुसरे आहे गणपती बाप्पा. नांदुर्डीसाठी वरदान आहे, नांदुर्डीसाठी फार मोठं वरदान आहे. एक जनार्दन स्वामी, एक गणपती बाप्पा. जो बाबाजींच्या कुट्यात जाईल तिथं सगळं साधक संजीवनी सगळं मिळेल, आणि जो गणपतीकडे येईल या ठिकाणी सगळे मिळेल. दोन स्थानं जागृत आहे आपल्या गावात, एक बाबाजींची कुटिया मंदिर आणि एक नर हे आपलं वरद विनायक. दोन स्थानाला कधीच विसरायचं नाही, कारण ही नांदुर्डी एवढी नांदली बाबाजींजवळ कापळ्यात. कापळ कळालं तुम्हाला, त्याला शिवपुरी म्हणतात. सगळ्यात जास्त कष्ट केले आणि बाबाजींचं आवडतं गाव नांदुर्डी गाव हे सगळ्यात जास्तीत जास्त आवडतं गाव बाबाजींचं. बाबाजी आले का कधीही नांदुर्डीला थांबायचे आणि म्हणून निभाट कारखान्यावर थांबायची. ज्यावेळेस ती यात्रा असायची ना फेरी हम्म निवृत्ती दादाची, म्हणजे याचा अर्थ बाबाजी निवृत्ती दादाची यात्रा पण करत होते. लक्षात घ्या, बाबाजी एकमेव असे संत आहे की त्यांनी संप्रदाय धरला आणि शिवप्रसारही भक्तीचा प्रसारही केला. ज्या ठिकाणी भेदभाव नाही असे संत म्हणजे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन.
हरिहरा भेद
हरिहर भेद नाही नका करू वाद, नाही नका करू वाद.
एक एकाचे हृदय.
हो, म्हणून त्यांनी भगवान शंकराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला, भगवान शंकराचं मंदिर केलं, पण निवृत्ती दादाची पांडुरंगाची वारी सोडली नाही. हे बाबाजी होते. कोण होते हे? जनार्दन स्वामी, एकमेव संत असे महान, तिथं भेदभाव नाही, म्हणून संप्रदाय त्यांना मानतो, सगळं विश्व त्यांना मान्य करतं. नवे नवे आता अयोध्येला गेलो, आत्ता काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं, त्यानंतर प्रयागराजला गेलो. आमचा आखाडा पूर्ण आखाडा, सगळ्या आखाड्याची प्रमुख पूर्ण कुंभमेळ्याची बैठक चालू. आणि विशेष तुम्हाला सांगायला काही हरकत नाही, आम्ही आत प्रवेश केला, आमचे साधू साधूला भेटले की ओम नमो नारायण म्हणतात. काय म्हणतात? साधू साधूला भेटलं तर ओम नमो नारायण म्हणतात. परंतु तेवढे साधू उठले आणि त्यांनी सांगितलं जय जनार्दन. हे लक्षात घ्या, पूर्ण आखाड्यात नाव निघालं. ज्या गुरुमाऊलीचं नुसतं पाहिल्यानंतर अखंड भारत नाव घेतो आहे, त्या गुरुमाऊलीची शक्ती किती.
जय जनार्दन जय जनार्दन जय जनार्दन जय जनार्दन जय जनार्दन जय जनार्दन. भजनी वाजे टाळ मृदुंग वाजे टाळ मृदुंग भजनी.